कुंभमेळ्याचे कोणतेही photos पाहिले की त्यात एका विशिष्ट प्रकारचे साधू दिसून येतात. बाकी इतर वेळी या साधूंचं दर्शन घडत नाही. संपूर्ण जगापासून हे साधू अलिप्तच असतात. मात्र कुंभमेळ्याच्या वेळी हे साधू मोठ्या प्रमाणात दिसू लागतात आणि हे साधू म्हणजेच naga sadhu. त्यामुळे हे naga sadhu कोण असतात, कुंभमेळ्याला naga sadhu मोठ्या प्रमाणात का दिसतात ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. येत्या काही दिवसांमध्ये कुंभमेळ्याला सुरुवात होणार आहे आणि या कुंभमेळ्यात नागा साधूंची संख्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. naga sadhu हे त्यांच्या देहबोलीमुळे व त्यांच्या पेहरावामुळे कुंभमेळ्याच्या प्रमुख आकर्षणांपैकी एक असतात. naga साधूंचे नाव ज्याप्रमाणे सूचित करते त्याप्रमाणे naga sadhu हे संपूर्ण आयुष्य नग्न अवस्थेत व्यतीत करतात. संपूर्ण जीवनभर naga sadhu हे निर्वस्त्र जीवन जगतात, म्हणूनच त्यांना naga sadhu असं म्हटलं जातं. आपण या साधूंकडे सांसारिक जगाच्या नजरेतून पाहतो, त्यामुळे त्यांचे निर्वस्त्र राहणे आपल्याला खटकते. पण हे लोक शरीर धर्माच्या पलीकडे गेलेले असतात, त्यामुळे निर्वस्त्र राहणे हे त्यांच्यानुसार सर्व संग परित्यागाचे लक्षण आहे. तर हे naga sadhu इतर वेळी कुठे असतात, ते काय करतात याबद्दल अनेकांच्या मनात कुतूहल असतं. naga sadhu कुंभ मेळ्याचे एक प्रमुख आकर्षण असतात. प्राचीन हिंदू परंपरेनुसार स्थापन झालेल्या विविध आखाड्यांशी संबंधित असणारे हे साधू भगवान शिवांचे निस्सीम भक्त असतात. हे naga sadhu त्यांच्या अत्यंत कठोर तपस्येमुळे आणि दीर्घकाळ चालणाऱ्या कठोर आध्यात्मिक साधनेसाठी ओळखले जातात. हे लोक वैराग्य स्वीकारून सर्व संग परित्याग करून अध्यात्माचा मार्ग स्वीकारतात. समाजाला आपल्या निर्वस्त्र असण्याचा त्रास होऊ नये म्हणून ते हिमालयासारख्या ठिकाणी, उंच पर्वतांवर किंवा घनदाट जंगलांमध्ये गुप्तपणे निवास करतात. naga sadhu केवळ कुंभ मेळ्यात सहभागी होण्यासाठी समाजासमोर येतात आणि या दरम्यानच्या काळात घोळक्याने राहतात, तर ते समाजाच्या नजरेस पडणार नाहीत याची परिपूर्ण काळजी देखील ते घेतात व ते संसारिक जगापासून अलिप्तच जीवन जगतात. naga sadhu बनण्याची प्रक्रिया अतिशय कठीण आणि मोठी असते. नागा साधूंच्या पंथात सामील होण्यासाठी जवळपास सहा वर्ष किंवा त्याहूनही अधिक काळ लागतो. तर भारतात नागा साधूंची संख्या पाच लाखांपेक्षा जास्त असल्याचं सांगण्यात येतं. naga sadhu बनण्याची प्रक्रिया अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थाच्या वेळी सुरुवात होते. संत समुदायाच्या तेरा आखाड्यांपैकी केवळ सात आखाडेच naga sadhu तयार करतात, ज्यात जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन आखाडा यांचा समावेश होतो. तर या ठिकाणांनुसार बदल देखील आढळतो, त्यामुळे याची कोणतीही अधिकृत अथवा औपचारिक पद्धत सांगितली जाऊ शकत नाही. naga sadhu पंथात सहभागी होण्यापूर्वी इच्छुकांना त्यांची योग्यता सिद्ध करावी लागते. जोपर्यंत नवीन सदस्य naga sadhu पंथात पूर्णपणे सहभागी होत नाहीत तोपर्यंत ते केवळ लंगोट परिधान करू शकतात.
तर कुंभमेळ्यात अंतिम शपथ व दीक्षा घेतल्यावर ते लंगोटाचाही त्याग करतात व आयुष्यभर तसेच राहतात. दीक्षा देण्यापूर्वी आधी त्या व्यक्तीला पूर्णपणे ब्रह्मचारी बनून राहावं लागतं. त्या उपरोक्त त्या व्यक्तीला महापुरुष व नंतर अवधूत बनवलं जातं. तर नागा साधू बनण्याची अंतिम प्रक्रिया महाकुंभावेळी असते. त्यात त्या व्यक्तीला स्वतःचं पिंडदान व दंडी संस्कारही करावे लागतात व अंतिमतः कुंभमेळ्यात दीक्षा घेतल्यानंतर त्यांना नागा साधू बनता येतं. नागा साधू बनण्याची प्रक्रिया जितकी खडतर आहे त्याहूनही जास्त खडतर नागा साधू बनल्याच्या नंतरचं जीवन असतं. नागा साधू हिमालयात शून्यापेक्षा कमी तापमानात निर्वस्त्र असूनही जिवंत राहतात. तिन्ही ऋतूंमध्ये त्यांना नग्न राहूनच तपस्या करावी लागते. ते नेहमी जमिनीवर झोपतात, तर अनेक दिवस ते उपाशी राहू शकतात. यात्रेवेळी भिक्षा मागून ते पोट भरतात. एका दिवशी एका वेळी ते सात घरांमध्ये भिक्षा मागू शकतात. मात्र सातही घरांमध्ये भिक्षा मिळाली नाही तर त्यांना उपाशीच झोपावं लागतं. एका वृत्तांतानुसार मागील कुंभमेळ्यात जवळपास दहा हजार तरुणांनी नागा साधूची दीक्षा घेतली होती. तर पुरुषांप्रमाणे महिला देखील नागा साधू होऊ शकतात. त्यांचे जीवन देखील अतिशय कठोर असून त्यांना एक भगवे वस्त्र परिधान करण्याची परवानगी असते. दरम्यान तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या कुंभमेळ्यात भारतातील नागा साधूंच्या गूढ जगाचा अनुभव घेण्याची अनोखी संधी उपलब्ध होणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? यावेळी तुम्हाला कुंभमेळ्यात सहभागी व्हायला आवडेल का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.